नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्याची. काही वेळापूर्वीच हा मेळावा संपलेला आहे आणि राज ठाकरे यांच्या भाषणाची नेहमीप्रमाणे चर्चा आहे. राज ठाकरे यांचा गुढीपाडवा मेळावा हा नेहमीच उत्सुकतेचा विषय असतो आणि शिवसेनेचा जसा दसरा मेळावा, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा जसा दसरा मेळावा तसाच मनसेचा हा गुढीपाडवा मेळावा असतो. त्यामुळे राज ठाकरे कोणती भूमिका मांडतात, काय बोलतात, पक्षाला काय दिशा देतात याविषयी लोकांना स्वारस्य असतं. गर्दीचा मापदंड लावला तर राज ठाकरे यांचा आजचा मेळावा यशस्वी झाला असं म्हटलं पाहिजे. शिवाजी पार्क जवळजवळ पूर्ण भरलेलं होतं. दरवर्षी राज ठाकरेंच्या मेळाव्याला एवढी गर्दी असतेच, एवढी गर्दी त्यांचे कार्यकर्ते जमवतातच. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं की शिवाजी पार्कच्या मेळाव्याला गर्दी जमवणं किंवा कुठच्याही जाहीर सभेला गर्दी जमवणं हे आता सर्व पक्षांसाठी एक तंत्र झालेलं आहे. पूर्वी उत्स्फूर्तपणे लोक इथल्या सभांना येत होते, आता किती लोक उत्स्फूर्तपणे येतात मला माहीत नाही. त्यामुळे बसमधून, ट्रक्समधून लोक आणावे लागतात. राज ठाकरेंची सभा असो, उद्धव ठाकरेंची सभा असो, देवेंद्र फडणवीसांची सभा असो, अगदी नरेंद्र मोदींची सभा असो, गर्दी जमवण्याचं तंत्र वापरूनच गर्दी जमवली जाते. म्हणून मी म्हटलं की गर्दीचा मापदंड लावला तर ही सभा पूर्णपणे यशस्वी झाली असं म्हटलं पाहिजे. राज ठाकरे यांनी नवा विचार काय दिला किंवा राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाला कोणती दिशा दिली असा जर मापदंड जर लावला तर निराशा पदरी येण्याची शक्यता आहे. कारण प्रभावी भाषण होऊनही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नवी दिशा द्यायला राज ठाकरे आजच्या भाषणामध्ये यशस्वी झाले नाहीत असं माझं मत आहे. माफ करा मला, पण स्पष्टपणे सांगायला पाहिजे की सभा गर्दीच्या मापदंडानुसार यशस्वी ठरली, मात्र नवा विचार, नवी दिशा या दृष्टीने राज ठाकरेंचं भाषण यशस्वी झालं असं मला वाटत नाही. लक्षात घ्या, राज ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये अनेक मुद्दे मांडले, अनेक.
त्यांनी आपला कुंभमेळ्याचा जो मुद्दा होता, जो गाजलेला होता, कुंभमेळ्याचं गंगेचं पाणी प्यायला त्यांनी नकार दिला, हे त्यांनी मागे मनसेच्या पुण्याच्या सभेत सांगितलं होतं आणि ते त्यांचं वक्तव्य गाजलं होतं, वादग्रस्त ठरलं होतं. काही हिंदुत्ववादी संघटनांनी त्यावर टीकाही केली होती. राज ठाकरे यांनी गंगा शुद्धीकरणाचा आपला मुद्दा अजिबात सोडला नाही, याचं श्रेय त्यांना द्यायला हवं. एवढी टीका झाल्यावर स्वतःचा हिंदुत्ववादी पक्ष असताना, हिंदुत्ववादी प्रवाहातले एक राजकीय नेते आपण असताना ह्या मुद्द्याला चिकटून राहणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. राज ठाकरेंनी आज तो मुद्दा व्यापक करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या लाव रे तो व्हिडिओ स्टाईलमध्ये गंगेमध्ये जी काय घाण जमा होते त्याचा एक व्हिडिओसुद्धा दाखवला. गंगेमधल्या घाणीचा व्हिडिओ दाखवला, मिठी नदीतल्या घाणीचा व्हिडिओ दाखवला आणि आपल्या नद्या कशा खराब होत आहेत, पर्यावरणाकडे आपलं कसं दुर्लक्ष आहे, हा मुद्दा सुरुवातीला ठासून मांडला. दुसरा एखादा राजकीय नेता असता तर कुंभमेळ्यावरून एवढी टीका झाल्यावर या मुद्द्याला बगलही देऊ शकला असता. परंतु गंगेचं शुद्धीकरण नीट होत नाही आहे, गंगा आपण घाण करतो आहोत, सर्व नद्या आपण घाण करतो आहोत. राज ठाकरेंनी तपशीलवार सांगितलं कोणत्या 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 नद्यांचं पाणी हे दूषित झालेलं आहे. त्यांचा मुख्य मुद्दा हा होता की नद्यांचं पाणी असेल, पर्यावरण असेल, हे महत्त्वाचे मुद्दे असून सुद्धा आपण भलत्याच मुद्द्यांकडे लक्ष देतो आहे आणि जे जनतेच्या जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत, बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे मागे पडत आहेत. अशा प्रकारची टीका राज्य सरकारवर आजवर अनेकांनी केलेली आहे. राज ठाकरे यांनी ती पुन्हा केली असं म्हणायला पाहिजे. औरंगजेबाचा मुद्दा त्यांनी हाताळला. अलीकडेच हा वाद झालेला आहे. औरंगजेबाच्या मुद्द्याबाबत त्यांची आणि उद्धव ठाकरेंची भूमिका जवळजवळ सारखीच आहे, हे लक्षात घ्या. औरंगजेबाची कबर हा शिवाजी महाराज आणि त्यानंतरच्या मराठेशाहीतल्या छत्रपतींचा आणि महाराणी ताराबाईंचा अभिमानाचा विषय आहे. आम्ही औरंगजेबाला इथेच गाडला हे सांगते मराठेशाही या कबरीच्या निमित्ताने. त्यामुळे औरंगजेबाची कबर असो किंवा अफजल खानाची प्रतापगडाच्या तळाशी असलेली कबर असो, ती शिवाजी महाराजांच्याच परवानगीने झालेली आहे आणि ती आपण विद्यार्थ्यांना तिथे सहली काढून दाखवायला हवी असं राज ठाकरेंनी सांगितलं. याचा अर्थ या मुद्द्यावर राज ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष किंवा इतर हिंदुत्ववादी संघटना यांचे मतभेद आहेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा ते व्यक्त केलेले आहे. दोन्ही भावांचं एकमत आहे हे लक्षात घ्या. औरंगजेबाची कबर, अफजल खानाची कबर ही मराठेशाहीच्या कर्तृत्वाची निशाणी आहे असं उद्धव ठाकरेही म्हणाले होते, आज राज ठाकरेही म्हणालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी जी मांडली आणि जी आवश्यक आहे आजच्या काळामध्ये, की इतिहास उकरून काढून त्यामध्ये जाती जातींमध्ये लढाया लावण्याचे जे उपद्व्याप होत आहेत त्याचा त्यांनी निषेध केला. तो रास्तच म्हणायला पाहिजे. अगदी संतोष देशमुख यांच्या खुनानंतर वंजारी विरुद्ध मराठा असं जातीय युद्ध तयार झालं. बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये एक जातीय तेढ निर्माण झाली, ती सुद्धा कशी चुकीची आहे आणि ते मुद्दामून केलं जाते राजकीय स्वार्थासाठी, हे राज ठाकरेंनी आवर्जून मांडलं. आणि अशा प्रकारची जातीय तेढ ही महाराष्ट्राच्या हिताची नाही हेही त्यांनी मांडलं. मला असं वाटतं की कुणीतरी राजकीय नेत्यांनी हे स्पष्टपणे बोलायला पाहिजे होतं. ते स्पष्टपणे बोलल्याबद्दल राज ठाकरेंना मार्क द्यायला हवेत. राज ठाकरे नेहमी स्पष्ट बोलतात. ते आपल्या अनुयायांचं आपल्याबद्दल मत काय होईल याची पर्वा करत नाही. त्याप्रमाणे आज त्यांनी गंगाजलाबद्दल, नदीच्या पाण्याबद्दल, संतोष देशमुख यांच्या खुनानंतर निर्माण झालेल्या जातीय तेढीबद्दल स्पष्टपणे बोलून सिद्ध केलं. मित्र हो, राज्य सरकारवरही राज ठाकरेंनी एका मर्यादेपर्यंत टीका केली. लाडकी बहीण योजना भविष्यकाळात बंद होईल असाही अंदाज त्यांनी व्यक्त केला आणि ज्यामध्ये काही चूक आहे असं म्हणता येणार नाही. लाडकी बहीण योजनेसाठी पैसेही नाही आहेत सरकारकडे, हे सर्वांनाच माहिती आहे. 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, तेही सरकार देऊ शकत नाही. कारण 2100 रुपये जर दिले तर आज जे 36,000 कोटी आहेत त्याचं बजेट ते एकदम 63,000 कोटी रुपये होईल आणि जे सरकारला अजिबात परवडणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना भविष्यात बंद करावी लागेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्याचं आश्वासन या महायुतीने दिलं होतं तेही पूर्ण केलं नाही. ताबडतोब हप्ता भरा असं अजित पवार सांगतायत 31 तारखेपर्यंत, त्याचाही त्यांनी निषेध केला.
एकूण राज्य सरकारच्या कारभाराविषयी त्यांच्या भाषणामध्ये नाराजी व्यक्त झाली असं म्हणायला हरकत नाही. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री यांचं नाव घेऊन त्यांनी कोणतीही टीका केली नाही हे लक्षात घ्या. आजच्या भाषणामध्ये नकलाही नव्हत्या. राज ठाकरेंच्या भाषणाचं वैशिष्ट्य हे असतं की ते नकला करतात एक दोन राजकारण्यांच्या तरी. आजच्या भाषणामध्ये नकलाही नव्हत्या. आजच्या भाषणामधचा सूर जो होता राज ठाकरेंचा तो अधिक गंभीर होता. पण मला खटकलं काय ते तुम्हाला सांगतो. उठ मराठ्या जागा हो या प्रबोधनकार ठाकरेंच्या पुस्तिकेचा उल्लेख करून त्यांनी भाषणाची अखेर केली आणि सर्व मराठी लोकांनी जागं व्हायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे असं शेवटी सांगितलं. हे पूर्वी त्यांनी सांगितलेलं आहे, यामध्ये नवीन काही नाही. मुंबई महाराष्ट्रातल्या मराठी लोकांनी एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर बिगर मराठी लोकांचा एक मोठा लोंढा जो आहे त्याचा आघात मराठी संस्कृतीवर होईल हे अनेक जण पूर्वीपासून सांगत आलेले आहेत. राज ठाकरे ते सांगतात, उद्धव ठाकरे सांगतात. मला खटकलं काय ते तुम्हाला सांगतो. एवढी सगळी राज्य सरकारवर टीका करून राज्य सरकारनी ज्या लाडकी बहीण योजना किंवा शेतकऱ्यांची जी अवहेलना केली आहे त्यावर तडाखे मारून सुद्धा राज ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर मराठी माणसाच्या बाजूने उभे राहिले, मराठी माणसासाठी त्यांनी काम केलं तर माझा त्यांना पाठिंबा असेल. हा काय प्रकार आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठी माणसाच्या बाजूचे नाहीत हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्पष्ट झालेलं आहे. तरीसुद्धा राज ठाकरे त्यांच्याकडून का अपेक्षा करतायत? महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प गुजरातला गेलेले आहेत. या फडणवीस सरकारचं सर्व धोरण हे मोदी धार्जिणं आहे, तसंच गुजरात धार्जिणं सुद्धा आहे, हेही स्पष्ट झालेलं आहे. मग मराठी माणसासाठी फडणवीस कशासाठी काय करतील? मला राज ठाकरेंच्या भाषणातली ही अपेक्षा पाहून धक्का बसला आणि त्यांनी केलं तर आम्ही पाठिंबा देऊ. सर्वत्र बोललं जातंय की राज ठाकरेंचा फडणवीस यांना पाठिंबाच आहे, राज ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही फडणवीस सरकारच्या 3 महिन्याच्या कारभारावर कठोर टीका करता, त्यांची चेष्टा करता, आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस यांच्याकडून मराठी माणसाच्या संरक्षणाची अपेक्षा करायची. मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे 2014 पासून मुंबईतला गुजराती माणसांचा जो आवाज आहे तो प्रखर झालेला आहे. महायुती सरकार आल्यापासून मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अवमानाच्या अनेक घटना घडलेल्या आहेत, हे राज ठाकरेंच्या सहकाऱ्यांच्या आधीच्या भाषणातून सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. मराठी माणसाचा अपमान झाला तर कानफटीत मारा असं एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठी माणसाचा जे अपमान करतायत त्यांच्या नेत्यांकडून मराठी माणसाच्या संरक्षणाची अपेक्षा करायची, हा विरोधाभास आहे. हे राज ठाकरेंना कळून नाही हे काय चाललंय. मला असं वाटतं हा राज ठाकरेंच्या डोक्यातल्या राजकीय गोंधळ आहे. मी मागच्याही माझ्या व्हिडिओमध्ये राज ठाकरेंबद्दलच्या सांगितलं होतं की जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना 100% विरोधी पक्ष म्हणून काम करणार नाही तोपर्यंत त्यांचा प्रभाव पडणार नाही. मनसेला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता, तुम्हाला जर आठवत असेल तर. सुरुवातीच्या निवडणुकांमध्ये मनसेचा जन्म 2006 झाला, त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये मनसेचे कधी नव्हे ते 13 आमदार सुद्धा निवडून आले होते 2009 साली. मनसे 100% विरोधी पक्ष म्हणून कधीही काम करत नाही, ते सरकारशी तडजोडी करतात, म्हणून मनसेची विश्वासार्हता कमी झालेली आहे. आजच्या भाषणानंतर राज ठाकरेंची विश्वासार्हता वाढेल असं कुणाला वाटेल? तुम्ही एक तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर टीका करता आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस यांनीच आपली पाठराखण करावी किंवा मराठी माणसाची पाठराखण करावी हे म्हणता, याला काय अर्थ आहे? मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष महाराष्ट्रातला होता शिवसेना. अगदी शिवसेनेच्या जन्मापासून 1966 पासून आजपर्यंत मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेने जेवढा आवाज उठवला तेवढा कोणत्याही पक्षाने उठवला नाही, हे सत्य आहे. हे सत्यच आहे, हे नाकारून चालणार नाही. शिवसेनेच्या टीकाकारांनाही मान्य करावं लागेल. शिवसेनेचे मार्ग त्यांना पसंत नसतील, पण मराठी माणसाची बाजू शिवसेनेच घेतलेली आहे. आज एका शिवसेनेच्या 3 शिवसेना झालेल्या आहेत. एक उद्धव ठाकरेंची शिवसेना, मनसे म्हणजे मूळ शिवसेनाच आहे, आणि दुसरी आता भाजपनी प्रयत्नपूर्वक फोडल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना झालेली एकनाथ शिंदेची शिवसेना, अशा 3 शिवसेना झालेल्या आहेत. म्हणजे मराठी माणसामध्ये फूट पाडून मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्याचा डाव स्पष्ट आहे भाजपचा.
याआधी भाजपला 2017ची निवडणूक जिंकता आली नव्हती. त्या 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरेंची अविभक्त शिवसेना यांची युती नव्हती, तरीसुद्धा भाजपने खूप प्रयत्न केले उद्धव ठाकरेंचा पराभव करायचे, जे शक्य झालं नाही. पुन्हा 2017ला उद्धव ठाकरेंची अविभक्त शिवसेना सत्तेत आली, हे लक्षात घ्या. जे 2017ला शक्य झालं नाही ते आता आगामी महापालिका निवडणुकीत ज्या ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील असं राज ठाकरे म्हणाले, इतर सर्व लोक म्हणतायत, त्यामध्ये विजय मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. आणि शिवसेनेचे 3 तुकडे झाल्यामुळे मराठी माणसाची मतं विभागली जातील आणि आपला विजय होईल. याचं कारण मुंबईमध्ये मराठी माणसापेक्षा बिगर मराठी माणसं जी आहेत ही आज संख्येने जास्त आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मराठी माणूस किती आहे मुंबईमध्ये? वेगवेगळे आकडे सांगितले जातात. कोणी 25-26% म्हणतं, कोणी 30% म्हणतं, कोणी 33% म्हणतं. मी 33% आहे असं म्हणतो, तरी उरलेली जी 67% मुंबईकर जनता आहे ही बिगर मराठी आहे, ही एकत्र नाही आहे. कोणी गुजराती आहे, कोणी बिहारी आहे, कोणी यूपीवाला आहे, वेगवेगळे गट आहेत. या सर्वांना एकत्रित करून त्यांनी भाजपला मतं द्यावीत असा प्रयत्न आहे फडणवीस आणि मंडळींचा. जो मराठी माणूस 33% किंवा 30% असं म्हणा, त्याच्यामध्ये जर 3 तुकडे झाले तर भाजपचा विजय होऊ शकतो. राज ठाकरे हे लक्षात का घेत नाहीयेत? मला हे माहिती आहे एकनाथ शिंदे तुमच्याबरोबर येणार नाहीत, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तर एकत्र येऊ शकतात. दोघा भावांना बदलता काळ कळला पाहिजे. मी त्या वादात जाऊ इच्छित नाही, ते का एकत्र येत नाहीत वगैरे, पूर्वी मी चर्चा केली आहे, पण बदलता काळ कळला पाहिजे. मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा कायम राहायचा असेल तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र यावं लागेल, हे मी पूर्वीही सांगितलेलं आहे. तुम्ही तुमचे मतभेद मिटवा, अहंकार दूर करा आणि मराठी माणसासाठी एकत्र या, असं इथल्या मराठी माणसाचं म्हणणं आहे. शिंदे सत्तेचे भुकेले आहेत, सत्ता गेली तर त्यांचं काहीच उरणार नाही. बाळासाहेब ठाकरेंचं नाव, त्यांचा फोटो शिंदे आपल्या स्वार्थी राजकारणासाठी वापरतायत. त्यामुळे पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचे उमेदवार पाडण्यासाठी जसा शिंदेंचा वापर भाजप करेल तसाच राज ठाकरेंचा वापर करेल अशी भीती आहे. म्हणून जेव्हा राज ठाकरे असं आपल्या भाषणात म्हणतात की एक देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसासाठी काम केलं तर मी त्यांना पाठिंबा देईन, तेव्हा मला असं वाटतं तिथेच धोक्याचा सिग्नल आहे, धोक्याचा कंदील मला स्पष्ट दिसतोय. राज ठाकरेंना करायचं आहे काय? ते पक्षाला सांगतायत की पुढच्या निवडणुकीसाठी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी तयारी करा. तुम्ही पक्षाला योग्य वैचारिक दिशा जर दिली नाही तर कशी तयारी करतील? कुणाविरुद्ध लढायचं आहे हे तर मनसैनिकांना स्पष्ट व्हायला पाहिजे. एका बाजूला आशिष शेलार तुमच्या घरी येणार, तिथे तुमचे देशपांडे आजच्या भाषणामध्ये आशिष शेलारांच्या विरोधात कविता करतायत, दुसऱ्या बाजूला मध्येच येऊन एकनाथ शिंदे तुम्हाला भेटणार, कधी फडणवीस भेटणार. काय संदेश जातात हे विचार करायला पाहिजे. जसं शरद पवार मोदींना भेटल्यामुळे किंवा मोदींना त्यांनी पत्र लिहिल्यामुळे किंवा अदानीला भेटल्यामुळे शरद पवारांच्या विश्वासार्हतेविषयी शंका निर्माण होते, तसंच राज ठाकरे यांनी स्पष्ट भूमिका महायुतीबद्दल, तुम्हाला महायुतीत जायचं असेल तर स्पष्टपणे जा, माझं काहीच म्हणणं नाही, ती राजकीय भूमिका घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही एकेकाळी मोदींच्या विरोधात भूमिका घेतली होती, महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती 2019ला, तिथे तुम्हाला यश नाही मिळालं. आज जर तुम्हाला असं वाटत असेल की महायुतीमुळेच महाराष्ट्राचं कल्याण होणार आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर जा. पण त्यांच्याबरोबर जायचंही नाही, आपण स्वतंत्रपणे काम करतोय असं दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याबरोबर असलेला राजकीय संवाद संपर्क चालू ठेवायचा, यामुळे अधिक गोंधळ निर्माण होतो. माझं म्हणणं एवढंच आहे, हा गोंधळ आजच्या भाषणाने दूर झाला नाही. भाषण जोरदार होतं. राज ठाकरे एका ईर्षेने भाषण करतात, भाषण ऐकणाऱ्याला प्रभावित करतं, पण खोल जाऊन विचार केला तर या भाषणामधले जी गडबड आहे ती आपल्या लक्षात येते. हीच ती गडबड आहे जी मी आजच्या भाषणात सांगतोय. राज ठाकरेंनी आज नवी गुढी उभारायचा प्रयत्न केला, मराठी नववर्ष आहे, हिंदू नववर्ष आहे, गुढी उभारायचा प्रयत्न केला, पण लोक म्हणतील की या गुढीत नवीन काय आहे, दरवर्षी तर हे सांगतात आपल्याला, काय वेगळी राजकीय भूमिका आहे, काय वेगळी दिशा आहे, तर असं काहीच दिसलं नाही. एखादा नेता प्रभावी वक्ता असेल पण तो नवा विचार मांडत नसेल तर लोकांवर त्याचा दूरगामी परिणाम होत नाही. राज ठाकरे लोकप्रिय आहेत हे आपण पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांची लोकप्रियता आजच्या गर्दीतून दिसली.
काही मुद्दे आज त्यांनी चांगले मांडले. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गंगा शुद्धीकरणाचा मुद्दा असेल, संतोष देशमुखचा मुद्दा असेल, जातीयवादाचा मुद्दा असेल, उत्तम मांडले त्यांनी मुद्दे, काय प्रश्नच नाही याविषयी. औरंगजेबाचा मुद्दा असेल, औरंगजेबाच्या मुद्द्याविषयी स्पष्टपणे भूमिका घेणं तथाकथित हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात हे अवघड आहे, पण त्यांनी ती घेतली. मला असं वाटतं राज ठाकरे यांनी आपल्याला नेमकं काय करायचं याचा विचार करायला हवा. महायुतीच्या विरोधात जायचं आहे का, 100% विरोधी पक्ष म्हणून काम करायचं आहे का, याचाही निर्णय घ्यायला हवा. बराच काळ ते हा निर्णय घेऊ शकत नाही 2019 पासून, तो त्यांनी घ्यायला हवा. आता सगळ्यात उत्तम ही गोष्ट होईल की या दोन भावांनी एकत्र येणं, पण ते होत नाहीये हे लक्षात घ्या. दोन भाऊ एकत्र आले महापालिका निवडणुकीला तर दोघांचीही ताकद वाढू शकते, हे लक्षात घ्या. हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. जसं मोदींच्या विरुद्ध सर्व विरोधी पक्ष एक आले लोकसभेला, सर्वांची ताकद वाढली आहे लक्षात घ्या. लोकसभेतली ताकद वाढली, विधानसभेला गडबड झाली कारण यांचं जे ऐक्य होतं त्यामध्येच खोट होती, ऐक्यापेक्षा अहंकार मोठे झाले. मला असं वाटतं आपला पुढचा प्रवास काय असेल याचा विचार राज ठाकरेंनी अधिक स्पष्टपणे करायला हवा. ते करू शकतात आणि हा विचार केल्यावर महाराष्ट्रात एक निखळ विरोधी पक्ष म्हणून आपण काम करणार आहोत की नाही याचाही विचार करायला हवा, नाहीतर त्यांची जी ताकद आहे ती वाया जाईल अशी भीती मला वाटते. मित्र हो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.